नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता आपण अंदर मावळात आहोत. अंदर मावळ म्हणजे अर्थात अं, मावळाचं जे अं, मावळाचं ह्या साईडचं जे महत्वाचं टोक आहे आणि ह्या ठिकाणी निसर्गाने ह्या साईडला भरभरून असं दिलेलं आहे. हा जो परिसर पाहिला तर निसर्गाने पूर्णपणे अगदी अं, मनमुराद अशी सौंदर्याचे उधळण केलेला हा भाग आहे. आज आपण ह्याच भागात आहोत आणि ह्या भागामध्ये अं, असल्या अं, ह्या भागामध्ये सध्या आपण बघतोय की पूर्ण पाऊस चालू असल्यामुळे त्या ठिकाणी पूर्ण डोंगर दऱ्या अशा भरभरून वाहत आहेत. तुम्ही या ठिकाणी माझ्या सोबत जर आला तर तुम्हाला पाहायला मिळेल की या ठिकाणी जे धबधबे आहेत हे धबधबे पूर्ण भरलेले आहेत. त्याचप्रमाणे पूर्ण जो परिसर आहे पर- परिसर पूर्णपणे हिरवागार असा हा परिसर या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे सध्या पर्यटकांचाही त्या ठिकाणी अ, ओढा फार वाढलेला आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. दो परंतु दोन दिवसापूर्वी लोणावळा या ठिकाणी ज्या भुशी डॅमच्या परिसरामध्ये जो धबधबा आहे त्या धबधब्यामध्ये जवळजवळ पाच एकाच कुटुंबातील पाच लोकांचा अपघात झाला आणि त्या अपघातात ते दगावले. अशा प्रकारचे कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून पर्यटकांनी काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आपण ह्या ठिकाणी येत असताना आपण ही काळजी नक्की घ्या, धबधब्यात नक्की आनंद घ्या, परंतु कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही. कोणत्याही प्रकारची रिस्क न घेता जर आपण पर्यटन केलं तर नक्कीच आपल्याला त्या पर्यटनाचा आनंद मिळेल. अन्यथा कोणत्या कोणत्या ना कोणत्या प्रकारचा अपघात होऊन आपल्याला इजा पोहोचू शकते, एवढं मात्र पर्यटकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल, अंदर मावळ.